तर काय घटना होती आणि किती वाजता हा आग लागली होती आणि काय प्रकरण आहे?
2 वाजून 19 मिनिटांनी मला कॉल आला रबाळे एमआयडीसी फायर ब्रिगेडला आणि अशी अशी आग लागलेली आहे इकडे सुजन केमिकल केमोप्लास्टला म्हणून. आम्ही घटनास्थळी दाखल झालो. माझ्या तिन्ही फायर इंजिन घेऊन घटनास्थळी दाखल झालो. आगीचं रूप बघितलं, आग खूप मोठ्या प्रमाणात होती आणि संपूर्ण कंपनी गटेट झाली होती फायर. आम्ही त्वरित फोमचा मारा चालू केला, परंतु फोम जळत असल्यामुळे आम्ही मॉनिटरच्या सहाय्याने जास्तीत जास्त पाण्याचा वापर केला. आगीपासून बऱ्याच अंतर आगीच्या हीट पसरत असल्यामुळे जरा आग विझवण्यास मुश्किल होत होती, थोडी अडचण येत होती. आम्ही मॉनिटरच्या सहाय्याने आग विझवल्या. तसेच नियरेस्ट आमचे जे फायर ब्रिगेड त्यांना कॉल करून NAVI MUMBI NMCला फोन करून तात्काळ तिकडनं गाड्या मागून आगीवर आम्ही आगीला कुलिंग करण्याचा प्रयत्न केला आणि आग विझवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आगीमध्ये आगीची तीव्रता एवढी होती की बाजूला लागून असलेली जी कंपनी आहे एल लीलाधर अँड कंपनी, जी इसेन्स बनवते कलर फूड खाण्याचा, त्या कंपनीला तिची झळ लागून तिच्या तिसऱ्या फ्लोअरला आग लागली आणि तिसऱ्या फ्लोअरला आग लागून ग्राउंड फ्लोअरला सुद्धा लागली होती. पण आम्ही फर्स्ट फ्लोअर आणि सेकंड फ्लोअर ती कंपनी वाचवण्यात यशस्वी ठरलेलो. आगीवर आता पूर्ण काबू मिळवलेला आहे. आता कुलिंग ऑपरेशन चालू आहे.
किती गाड्या मग वगैरे काय?
गाड्या मला मौकेपर आता जागेवर 15-16 गाड्या फायर इंजिन बी आलेल्या आणि त्याच्यापासून आग विझवण्याचा प्रयत्न केला.
कोणी इंजुरी वगैरे झाला?
इंजुरी वगैरे कोणी नाही, कोणी कॅज्युअलिटी वगैरे नाही, कोणाला जखम वगैरे झालेली नाही.